युवासेना पक्षप्रमुख, शिवसेना नेते, माजी पर्यटन मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बोलवलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय लालाजी, शहर प्रमुख सगामभाऊ झोरे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बंधू कनाडे, उपस्थित सर्वच माजी तालुका प्रमुख विश्वासराव, महिला आघाडी प्रमुख, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शहरातील पदाधिकारी, माझ्या सर्व बांधवांना, आज पक्षप्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय जोमानं साजरा होणार होता, परंतु दुर्दैवानं काल दीड ते पावणे दोनच्या सुमारास अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं बोईंग एकशे सतरा हे त्या ठिकाणी कोसळलं आणि त्यामध्ये जवळजवळ दोनशे बेचाळीस प्रवासी विमानामधले, त्यामध्ये पायलट असेल, को पायलट असेल, एअर होस्टेस असतील, क्रू मेंबर्स असतील आणि आपले दोनशे बत्तीस प्रवासी, एक रमेश विश्वासराव जर सोडला तर सगळेचे सगळे त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. आणि विमान ज्यावेळेस त्या ठिकाणी टेक ऑफ घेत होतं त्यावेळेस तांत्रिक बिघाडामुळे काय झालं, परंतु त्या मेहुनी नगरमध्ये ते क्रॅश झालं आणि नेमकं ज्या ठिकाणी एम बी बी एसचे विद्यार्थी हॉस्टेलमध्ये जेवण करत होते, काही वाटसरू रस्त्यानं चालत होते, अशा वेळेस ते कोसळल्यामुळं जवळजवळ चोवीस पंचवीस डॉक्टरांचा, शिकाऊ डॉक्टरांचाही मृत्यू त्या ठिकाणी झाला. यामध्ये देशभरातले लोक होते, इंग्लंडमधले अठ्ठावन्न लोक होते, कॅनेडियन नागरिक होता, पोर्तुगालचे नागरिक होते आणि दुर्दैवानं महाराष्ट्रामधले अनेक त्या ठिकाणी लहान मुलं असेल, काही महिला नवऱ्याकडे चालल्या होत्या सासूबाईला घेऊन, त्या कामगार महिला, एक मॅडम आपल्या नागपूरच्या असतील, आमच्या अपर्णा महाडिक रायगडच्या सुनीलजी तटकरे यांचे नातेवाईक असतील, आमचे पायलट त्या ठिकाणी बदलापूरचे असतील, दीपक पाठक असतील, अनेक लोक या ठिकाणी दुर्दैवानं महाराष्ट्राचे त्यामध्ये मृत्यू पावले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी वाढदिवस साजरे करणं हे कुठल्याही नेतृत्वाला आवडणारही नाही आणि ते योग्यही नाही. आणि म्हणून या ठिकाणी सर्वचे सर्व कार्यक्रम आदित्यजींच्या वाढदिवसाचे आपण रद्द केले, पक्षानं रद्द केले.
आणि मग कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी जल्लोष नाही, टाळ्या नाही, डफडे बजाव नाही, आनंदोत्सव नाही, बोर्ड बॅनर नाही, पेढे नाही, फटाके नाही, कुठल्याही प्रकारचा जल्लोष न करता हा वाढदिवस साजरा व्हावा अशा प्रकारच्या सूचना प्रत्येक वेळेस असतात. रक्तदान करून असेल, इतरही काही गोष्टी, परंतु यावेळेस कुठलेही कार्यक्रम करू नये अशा प्रकारच्या सूचना आल्या. परंतु आपण बोलवल्यामुळं आपण सगळेजण, काही लोक आलेले होते, काही लोक थांबले होते, त्यांच्यापर्यंत सूचना गेल्या, ते थांबले, बाकी मंडळी आले. आणि आमच्या भारतीयांच्या तसेच देशाच्या बाहेरच्या लोकांच्या सुद्धा मृत्यूला कारणीभूत झालेला कालचा काळ, त्याला अनुसरून आपण त्यांना श्रद्धांजली देत आहोत. मी या ठिकाणी या आपण आता जमलेलो आहोत, निश्चितपणे घडलेली घटना अतिशय दुःखी, सगळ्या लोकांना दुःख देणारी आहे. कालच देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी असा एक शब्द बोलले की तो कोणालाही आवडणार नाही. बोलता बोलता बोलून गेले की हा अपघात होता आणि अपघात टाळणं कोणाच्या हाती नाही. म्हणून आता या शब्दाला अपघात टाळणं कोणाच्या हाती नाही हा शब्द संपूर्ण जनमानसाला खटकलेला आहे. आपले नेते संजय राऊत साहेबांनी आज सकाळी त्यांचा समाचार घेतला की कुठेतरी अपघात टाळणं तुमच्या आमच्या हाती नाही असं कसं काय म्हणता येईल. अनेक लोक वेगवेगळ्या अँगलनं जे अपघात होतात ते त्या ठिकाणी टाळू शकतात. तांत्रिक बिघाड झाला, वेळेवर सूचना मिळाली, थांबल्या गेला असतं तरी अपघात थांबला असता. कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं हे जे काही विमान आहे बोईंग हे घेऊ नये अशा प्रकारचा ठराव त्या ठिकाणी मांडला होता आणि तसेच विमानं त्यांनी पुन्हा खरेदी केले. म्हणून अनेक गोष्टी त्यामध्ये राजकीय होतच राहतील. दोष कोणाचा आहे, चूक कोणाची, यापेक्षा आज आपण भरपूर आपल्या भारतीय लोकांना गमावलेलं आहे, याचं दुःख आपल्याला आहे. आदित्य साहेबाच्या वाढदिवसाचे सगळे कार्यक्रम शिवसेनेनं रद्द केले आणि जे काही कालच्या विमान दुर्घटनेत मृत्यू पावले त्यांना श्रद्धांजली दिली, असंही या ठिकाणी सूचना करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
स्थानाचे बाहेरचे हिंदुस्थानातले डॉक्टर असतील, विद्यार्थी असतील, मृत्युमुखी पडले, यांना श्रद्धांजलीसाठी आपण आपल्या जागेवर उभं राहायचंय. एक साथ सावधान. ओम शांती शांती.